राज्याची निवडणूक होणार आहे भाजप म्हणून आणि भाजपाचे आमदार म्हणून नेमकी काय भूमिका राहणार आहे कशा पद्धतीने निवडणूक होते काय सांगणार आम्ही संपूर्ण था जिल्ह्यामध्ये था सर्वप्रथम आम्ही पक्ष नेतृत्वाच्या आदेशानुसार की महायुती म्हणून लढवणार आहे आणि त्या ठिकाणी सर्व मिळून एकत्र आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये देखील आणि नगरपालिकांमध्ये देखील आपण त्या ठिकाणी सत्ता प्राप्त करण्यासाठी सर्वतरपणे प्रयत्न करणार आहे महायुतीचे जे काही पक्ष आहे ते स्वभाळाचे त्याची तयारी जी आहे ती सोहळाची केली जाते भाजप म्हणून पण स्वभाळाची एक दुसरी भूमिका जी राहणार आहे का नेतृत्व ज्या पद्धतीने सांगेल ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी नेतृत्व आदेशाप्रमाणे आपण त्या ठिकाणी महायुती म्हणून लढणार आहोत आतापर्यंत तरी अशी परिस्थिती आहे की आता जे मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांचे स्पष्ट आदेश आहे की आपल्याला महानुती म्हणून लढवायचा आहे कडोदा नगरपालिका आणि शहादा नगरपालिकेमध्ये उमेदवार देताना त्याची चाचपणी जी आहे ती केली जाणार आहे काहीतरी नवीन उपक्रम जो आहे तो मार्फत केला जाणार आहे नेमकं काय राहणार आहे बिलकुल भारतीय जनता पक्षाची प्रणाली कार्यप्रणाली आपल्याला कल्पना आहे की त्याबद्दल नेहमी अगोदर सर्वे होतो सर्वेमध्ये जे उमेदवार त्या ठिकाणी निवडून या सारखे आहेत त्यांनाच त्या ठिकाणी उमेदवारी दिली जाते इच्छुक उमेदवार भरपूर असतील परंतु सर्वेनुसार त्या ठिकाणी उमेदवारी दिली जाईल दोघी नगरपालिका आणि जिल्हा परिषदेवरती आपल्या सत्तेला असा विश्वास आहे आपल्याला शंभर टक्के सत्ता येईल केंद्रामध्ये सरकार आपलं आहे राज्यामध्ये सरकार आपलं आहे केंद्राच्या योजना त्या ठिकाणी चालले आहे राज्याच्या योजना त्या ठिकाणी चाललेल्या आहे लाडकी बहीण योजना आहे लाडका भाऊ योजना आहे आणि वृद्धांसाठी योजना आहे अपंगांसाठी योजना आहे सर्वच ठिकाणी त्या ठिकाणी आता आपल्या मुख्यमंत्री जी काय कौशल्य विकासमध्ये देखील तरुणांना त्या ठिकाणी एक प्रशिक्षण म्हणून आपण सहा महिने परत पाच महिने वाढवून दिलेले आहे अशा पद्धतीने प्रत्येक तळागाळापर्यंत आपल्या योजना पोहोचवणं आणि युवा पिढीला देखील त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये उद्योगधंदे असतील किंवा नोकऱ्यांमध्ये जसं समावून घेणार त्यासाठी आपलं सरकार प्रयत्नशील आहे म्हणून आपल्याला वाटतं की शंभर टक्के आपली सत्ता दोन्ही ठिकाणी आहे